खडई करंबेळी ठाकुरवाडी धनगरवाडा ग्रामस्थांचे आमरण उपोषण मागे. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांची यशस्वी मध्यस्थी. दुर्गम भागात असलेल्या खडई धनगरवाडा आणि करंबेळी ठाकूरवाडीच्या रस्त्याच्या कामासाठी वनजमिनीच्या प्रस्तावास मंजुरी मिळत नसल्याने ग्रामस्थांना पायपीट करून हालाकीचे जीवन जगावे लागत आहे. ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संतोष ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आदिवासी वाड्यांतील ग्रामस्थ आमरण उपोषणाला बसले होते. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारेंनी यशस्वी मध्यस्थी केल्याने उपोषण मागे घेण्यात आले आहे. उपोषणस्थळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कर्जत विधानसभा अध्यक्ष सुधाकर घारे यांनी भेट दिली. तहसीलदार, वनविभाग, बांधकाम अधिकाऱ्यांशी चर्चा करून 5 दिवसात वनविभागाची मंजुरी प्राप्त करू असे लेखी पत्र दिल्यानंतर उपोषण मागे घेतले आहे. जर परवानगी वेळेत मिळाली नाही तर राष्ट्रवादी पक्षही पुढील आंदोलनात सहभागी असेल असा इशारा घारे यांनी दिला आहे. या गावांना रस्ता मिळावा यासाठी ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संतोष ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली 4 वर्षांपासून वनविभागासह जिल्हा प्रशासनाकडे विनंती अर्ज, आंदोलने, मोर्चे यांसह उपोषण करण्यात आले. 3 वर्ष उलटूनही वन हक्क कायदा 2006च्या कलमानुसार रस्त्यासाठी आवश्यक वनजमिनीच्या प्रस्तावास मंजुरी मिळाली नसल्याने ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संतोष ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली गुरुवारी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आले होते. सुधाकर घारे यांनी तहसीलदार यांच्या कार्यालयात बैठक घेतली. या बैठकीला तहसीलदार अभय चव्हाण, नायब तहसीलदार सुधाकर राठोड, वनाधिकारी राजेंद्र पवार, जिल्हा परिषदेचे बांधकाम अभियंता आगलावे, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, विधानसभा कार्याध्यक्ष शरद कदम, तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, कार्याध्यक्ष भूषण पाटील, विधानसभा युवक अध्यक्ष कुमार दिसले, खालापूर नगरपंचायतीचे नगरसेवक राजेश पारठे, सचिन कर्णूक, प्रसाद कर्णूक, खोपोली शहर युवक अध्यक्ष अल्पेश थरकुटे, प्रशांत शेंडे उपस्थित होते.
करंबेली आणि खडई ग्रामस्थांचं बऱ्याच दिवसाचं ज्या मागण्या होत्या त्या मागण्या वारंवार शासनाच्या दरबारी जाऊनसुद्धा त्या पूर्ण होत नव्हत्या. त्यानंतर ग्राम संवर्धक सामाजिक संस्था ज्यांचे अध्यक्ष संतोषजी ठाकूर साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून आज त्यांनी तहसील कार्यालयासमोर ते आमरण उपोषणाला भेटले होते. खऱ्या अर्थाने आज आपल्या तालुक्यामध्ये, खालापूर तालुक्यामध्ये 18 वाड्या असतील, त्या वाड्यांच्यामध्ये ज्या मूलभूत गरजा असतात त्यामध्ये रस्ता असेल, पाणी असेल, लाईट असेल, शैक्षणिक व्यवस्था असेल, अजून काही अडचणी असतील, त्या अडचणी आजसुद्धा या तालुक्यामधील 18 गावांच्यामध्ये पूर्ण झालेल्या नाहीत. त्याच पद्धतीने करंबेळी ठाकूरवाडी आहे. करंबेळी ठाकूरवाडीमध्ये जे स्वतंत्र होऊन मला वाटतं 76 वर्ष पूर्ण झालेत. 76 वर्ष होऊनसुद्धा आजपर्यंत त्या गावाला रस्ता नाही. 3-2चा प्रस्ताव त्यांनी अनेक दिवस शासनाच्या दरबारी दाखल केला होता, परंतु तो प्रस्ताव आजपर्यंत मंजूर होत नव्हता. अनेक वेळा प्रशासकीय अधिकारी यंत्रणा असतील, त्यामध्ये फॉरेस्ट यंत्रणा असेल, त्यामध्ये बांधकाम यंत्रणा असेल, त्यामध्ये तहसील यंत्रणा असेल, महसूल यंत्रणा असेल, अनेक अडीअडचणी त्यामध्ये त्रुटी काढत होते. परंतु आज संतोष जी ठाकूर साहेबांच्या माध्यमातून ते उपोषणाला बसले आणि आम्ही एक सर्वांना एकत्रित करून त्यामध्ये तहसीलदार साहेब असतील, त्यामध्ये तालुक्याचे RFO साहेब असतील, त्यामध्ये बांधकाम यंत्रणेचे आगलावे साहेब असतील, यांच्या माध्यमातून त्यांचा जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव अगदी 2 दिवसामध्ये परिपूर्ण प्रस्ताव ते सादर करणार आहेत. त्यातल्या ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटी 2 दिवसामध्ये पूर्ण करून आणि 2 दिवसामध्ये पूर्ण करून सोमवारी DFO साहेबांच्या टेबलवर तो प्रस्ताव जाणार आहे आणि त्याच्या पुढच्या 2-3 दिवसामध्ये तो प्रस्ताव मंजूर करून देऊ असं आम्हाला तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून सर्व यंत्रणेने आश्वासन दिलेलं आहे आणि ते आश्वासन ते पूर्ण करतील असा मला विश्वास आहे. तर आमच्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन सन्माननीय संतोषजी ठाकूर साहेबांनी त्यांचं उपोषण मागे घेतलंय. मी संतोषजी ठाकूर साहेब असतील आणि आमच्या करंबेळीतील सर्व ग्रामस्थ असतील यांना मनापासून धन्यवाद देईल. परंतु त्यांनी जसा त्यांना शासनाला जो एक इशारा दिला आहे, त्यांचा इशारा बरोबर आहे. त्यांनी प्रशासनाने जर तो इशारा त्यांनी दिलेला शब्द जर पूर्ण केला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही संतोष भाऊंच्या आणि करंबेळी ग्रामस्थांच्या सोबत असेल असं मी सुद्धा या प्रसंगी आपल्याला सांगत आहे.
मागील म्हणजे जसं मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे रायगड जिल्ह्यामध्ये 150हून अधिक आदिवासी वाड्या रस्ता, वीज, पाणी यासारख्या मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत आणि त्यापैकी 18 खालापूर तालुक्यामध्ये आहेत. फक्त दोन वाड्यांनी पाठपुरावा केला, करंबेळी ठाकूरवाडी असेल किंवा खडई धनगरवाडी, पण अजून 16 आदिवासी वाड्या आहेत तशाच. त्यामुळे ह्या निमित्ताने त्याही म्हणजे इथे सुधाकर भाऊ ज्या पद्धतीने इथे या आंदोलनात पाठिंबा द्यायला आलं आणि त्यांनी जो काही इनिशिएटिव्ह घेतलं, मी त्यांना तेच विनंती केली की भाऊ तुमच्या निमित्ताने ह्या 16 वाड्यांपर्यंत सुद्धा विकासाची गंगा खऱ्या अर्थाने किंवा मूलभूत सुविधांची गंगा जावी अशी त्यांना मी विनंती केलेली आहे. परंतु प्रशासनाच्या वतीने इथे नायब तहसीलदार राठोड, त्याच्यानंतर वनपरिक्षेत्र पवार आणि आगलावे जे उपअभियंता बांधकामचे आहेत त्यांनी मला प्रॉमिसरी नोट दिलेली आहे इथे की आम्ही पुढच्या 4 दिवसामध्ये ह्या दोन्ही वन जमिनीच्या जो प्रस्ताव आहे तो मंजूर करू. मात्र नाही केलं तर मग जसं सांगितल्याप्रमाणे जो 4 दिवस मागितलं मी 10 दिवस देतो. 10 दिवसात जर झालं नाही तर 11व्या दिवशी तहसील कार्यालय बंद करायची हिंमत आमच्या आदिवासी बांधवांमध्ये आहे, हे प्रशासनाने समजून घ्यावं.
तहसीलदार अभय चव्हाण, वनाधिकारी राजेंद्र पवार यांनी आपापली कागदपत्र पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. जिल्हा वनक्षेत्र अधिकारी राहुल पाटील यांच्याशी सुधाकर घारे यांनी दूरध्वनीवरून संपर्क साधून प्रस्ताव मंजूर करण्याची विनंती केली. त्यानंतर 5 दिवसात वन विभागाची मंजुरी प्राप्त करू असे लेखी पत्र दिल्यानंतर उपोषणकर्ते ठाकूर यांना सुधाकर घारे आणि नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांनी सरबत देऊन उपोषण मागे घेण्यात आले. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.